नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. रामभाऊ कोरे बेडगच्या सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील संयमी, अभ्यासू आणि समाजप्रिय नेतृत्व म्हणून त्यांची जनमानसात एक वेगळी ओळख होती. आपल्या नेतृत्व कौशल्यातून बेडग गावच्या परिसरात सामाजिक आणि राजकीय प्रगल्भतेचे जाळे त्यांनी उभारले. अगदी तारुण्यापासून समाजसेवेची आवड असलेल्या रामभाऊंनी वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखान्यामध्ये नोकरी करत असतानाच राजकारणात प्रवेश केला. माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकारांच्या सोबत एक सामान्य कार्यकर्ते म्हणून काम करत असतानाच बेडग सर्व सेवा सहकारी सोसायटीच्या निवडणुकीत प्रचंड मताधिक्याने ते निवडून आले. पहिल्याच निवडीत चेअरमन पदाची धुराही त्यांनी सांभाळली आणि सलग दहा वर्ष सोसायटी चेअरमनपदी ते विराजमान होते. या दरम्यानच्या काळात त्यांनी गावच्या आणि सोसायटीच्या विकासाबद्दल आणि सदस्यांच्या अडीअडचणीबाबत महत्त्वाचे निर्णय घेतले. दोन हजार दोनमध्ये त्यांनी बेडगगावची ग्रामपंचायत निवडणूक लढवली. यात ग्रामपंचायत सदस्य म्हणून प्रचंड मताधिक्याने ते निवडून आले. अजितराव घोरपडे सरकारांचे खंदे समर्थक म्हणून त्यांची मिरज पूर्व भागात नव्याने आणि मोठ्याने ओळख निर्माण झाली. गावच्या सर्वांगीण विकासाकरिता रामभाऊंनी कधीच मागे वळून पाहिले नाही. त्याच काळात ते मिरजमधील the Hind education society Miraj चे संचालक व सचिव बनले. या दरम्यान अजितराव घोरपडे सरकार पाटबंधारे मंत्री असताना गावातील अनेक कामे, प्रश्न त्यांनी मार्गी लावले आणि प्रत्येक नागरिकांच्या प्रश्नाचे निराकरण करण्याचा त्यांनी नेहमीच विचार केला. बेडग गावचे बेडग सर्व सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन, माजी ग्रामपंचायत सदस्य म्हणून त्यांनी केलेले कार्य नेहमीच लोकांच्या लक्षात राहील. आजकाल राजकीय हेवेदेवे आणि कुरापती होत असताना रामभाऊ यांनी अखेरच्या श्वासापर्यंत अजितराव घोरपडे सरकारांची साथ सोडली नाही. मात्र नियतीला हे मान्य नव्हते म्हणून की काय, दोन हजार सतरामध्ये दसऱ्याच्या सणादिवशीच त्यांनी अखेर बेडग गावचा निरोप घेतला आणि ते अनंतात विलीन झाले. आज त्यांना जाऊन सात वर्ष झाली, पण आजही ते आपल्यातून गेले यावर विश्वास अजूनही बसत नाही. त्यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन.